नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत. आज मी कटवडा करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटो घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि खोबरं घेतलेलं आहे. आता ही कट करून घेतलेलं आहे, सगळं कट केलेलं आहे. आणि खोबरं आणि मिरची पण कट करून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी आणि थोडे खडा मसाला घेतलेला आहे बघा, दालचीन आणि लवंग आणि मिरे घेतलेले आहे ते आणि चक्रफूल एवढंच घेतलेलं आहे. जास्त मसाला नाही मी टाकलेला. आता हे सगळं ना परतून घ्यायचं आहे. हे बघा, मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि कांदा आणि खोबरं संगच टाकणार आहे आणि चांगलं असं परतून घेणार आहे. म्हणजे दोन्ही पण चांगलं असं परतून होतंय, वेगवेगळं नाही परतायचं आणि थोडंसंच तेल ओतायचं, जास्त नाही. आता हे चांगलं लाल होईपर्यंत मी परतून घेणार आहे. हे बघा, असं काय खोबरं हे काय करपत नाही, दोन्ही पण चांगलं असं तळून निघतंय लाल भडक, त्यामुळे दोन्ही संगच टाकायचंय. हे बघा, हे असं चांगलं परतून घ्यायचंय लाल होईपर्यंत. हे बघा, कांदा असा चांगला असा भाजून घेतलेला आहे तळून लाल. आता याच्यामध्ये मी खडे मसाले टाकणार आहे, ते पण थोडेसे परतून घ्यायचे, म्हणजे कच्चा त्याच्यात हे राहणार नाही, कच्चापणा राहणार नाही. आता याच्यामध्ये मी खडा मसाला टाकून घेते, ते पण परतून घेते. करपू द्यायचं नाही. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते, चांगलं परतलेलं आहे. हे बघा, मिरची पण टाकते, मिरची टाकून थोडा वेळ परतून घेते. मिरची राहिली होती याच्यात टाकायची. मस्त असा सुगंध सुटलेला आहे बघा ते मसाला टाकल्यामुळं. मिरची टाकल्यामुळं अजून दोन मिनिटं मी परतून घेतलेला आहे. आता बघा, ही थोड्या वेळ मी थंड होऊ देणार आहे चांगलं. ज्या तव्यात आता ही कांदा भाजलेला आहे ना, त्याच तव्यात आपण मटकी टाकून घ्यायचे. मटकी मी स्वच्छ निवडून धुवून ही केलेले, स्वच्छ धुतलेले दोन तीन पाण्याने. आता ही परतून घेऊया. म्हणजे कसं तवा तापलेला आहे त्यामुळे मी ह्याच्यावरतीच परतून घेणार आहे मटकी. थोडंसं तेल घालायचं हा मटकीमध्ये परतायसाठी. अर्धा चमचा तेल घातलेला आहे. आता ही चांगली परतून घेणार आहे.
हे बघा, मटकी आपली चांगली अशी भाजून झालेली आहे, चांगली परतून झालेली आहे बघा लालसर. आता मी एका बाजूला काढून ठेवणार आहे. आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. भाजीसाठी पाणी एकदम गरम करून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम होईपर्यंत तोपर्यंत मसाला बारीक करून घेऊया. तसं भांडे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सर्व मसाला मी टाकून घेणार आहे. थंड झालेला आहे बरं का. कोथमीर बी टाकूनच घेणार आहे याच्यामध्ये. टमाटर टाकून घेणार आहे. मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये वाटलं तर थोडंसं पाणी याच्यात ओतून तुम्ही बारीक करू शकता. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे. दोन चमचे इतपत पाणी ओतलेलं. आता हे मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, मसाला मी बारीक केलेला आहे. पाणी ओतलं होतं थोडंसं, एकदम बारीक केलेलं आहे. हे बघा, मी का नाही कुकरवरती गॅस असं गरम करायला ठेवला होता. गरम एकदम झालेला आहे. आता याच्यामध्ये तीन पळ्या तेल ओतणार आहे. तेल थोडं जास्तच ओतायचं आहे म्हणजे कट येण्यासाठी. मी तीन पळे तेल ओतलेलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी टाकणार आहे. एक चमचा आहे मोहरी, छोटा एक चमचा. आता ही तडतड उडू द्यायची बरं का चांगली. बघा, मोहरी अशी चांगली तडतड उडलेली आहे. आता ही कांदा मी एक चिरून घेतला होता, हो का, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. आता ही मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. लाल होईपर्यंत परतून लाल होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. तर चांगला लाल परतून घेतलेला आहे बरं का मी, चांगला लाल परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी केलेला मसाला आहे का नाही, हे बघा, हे वाटून घेतलेला. आता हे सगळा टाकणार आहे. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे बरं का. करपू द्यायचं नाही बरं का, हलवत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे. अर्धा चमचा हळद टाकलेले. हे बघा, हे घरचं तिखट आहे, लाल तिखट घरचं मी केलेलं आहे. एक चमचा टाकणार आहे, अजून थोडंसं टाकणार आहे. मी बाहेरची काय पावडर ही लाल पावडर ही नाही टाकलेली, किंवा कांदा लसूण हे काय असलं नाही टाकलेलं, हे घरचंच आहे तिखट. आता हे सगळं असं परतून घेणार आहे. बघा, मसाल्याला असं तेल सुटायला लागले, मस्त असा वास सुटलेला आहे. हे बघा, चांगलं परतून बी झालेला आहे, वास बी चांगला यायला लागलाय. आता ह्याच्यामध्ये मी हे भाजून घेतलेली मटकी आहे का नाही आपण मगाशी, आता हे ह्याच्यात टाकून घ्यायचे सगळी.
आता हे सगळंच असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं आहे बघा, मसाला सुका झालेला आहे, म्हणजे याला तेल सुटलेलं आहे. आणि पाणी ना गरम करूनच घ्यायचं आहे बरं का, गार पाणी अजिबात ओतायचं नाही. गार पाण्यानं कसं तरी येत नाही त्याला, त्यामुळं गरमच पाणी ओतायचं. म्हणून अगोदरच गरम पाणी करून घ्यायचं. आता हे गरम पाणी मी ह्याच्यात ओतणार आहे. ज्या आपण भांड्यात मसाला केलता ना मिक्सरच्या, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि सगळंच मिक्स करून ह्याच्यात ओतलेलं आहे. आता हे गरम पाणी मी ओतणार आहे ह्याच्यात. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढा तुम्ही करा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. थोडासा फुल गॅस करणार आहे, म्हणजे उकळी लवकर येईल. यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे थोडीशी, आता मी ह्याच्यात टाकणार आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. हे बघा, एवढं एक चमचा असेल साधारण मीठ चवीपुरतं टाकायचं. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता हे बाजूला ठेवणार आहे. हे बघा, मी बटाटे उकडून घेतलेले ते. आता हे सर्व हाताने असे मॅच करून घ्यायचे ते बरं का, हातानेच मॅच करून घ्यायचे म्हणजे एकदम बारीक होते ते. हे बघा, मी कढई तापत ठेवलेले आहे आणि चांगली तापलेली आहे कढई. आता मी याच्यामध्ये तीन पळ्या तेल टाकणार आहे. आपल्याला वड्याचं सारण करायचं आहे, त्यामुळे मी तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. जास्त बी नाही टाकायचं, नाहीतर लई तेलकट होते. एक चमचा भरून मी काही मोहरी घेतलेले. आता ही चांगली तडतड उडू द्यायचे जरा. हे बघा, मोहरी अशी तडतड उडलेले आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा ठेचून केलेला ही मिरचीचा ठेचा आहे. हे बघा, मिरची ठेचून ही केलेली आहे. आता मी तेलात परतून घेणार आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे, अर्धा चमचा. चांगलं परतून घेणार आहे, म्हणजे कच्च्या मिरच्यांचा मी केला होता त्यामुळे मी तेलात परतून घेतलेला आहे. आता हे बटाटा टाकलेला आहे बघा. तुम्हाला तिखट कमी जास्त लागते तर आवडीनुसार टाका. आम्हाला तिखट जरा जास्त लागते म्हणून मी थोडीशी जास्त मिरची टाकलेली. ही आधी मिक मिक्स असं करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे.
आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. थोडीशी धने पावडर टाकणार आहे, म्हणजे चांगली टेस्ट येते, त्यामुळे एक चमचा बारीक थोडीशी धने पावडर टाकलेली आहे बघा. आता मिक्स करून चांगलं घेते, चांगलं परतून घ्यायचं आहे बरं का. मी या चटणी ना हिरवी मिरची चटणी मी दोन चमचे टाकलेले, तुम्ही एक चमचा टाकलं तर चालेल. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता मी चांगला आता परतून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं परतून झालेलं आहे, आता मिक्स झालेला आहे सगळं मसाला, बटाट्याला मसाला लागलेला आहे, एकदम चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मी ही थोड्या वेळ थंड होऊ देणार आहे. हे बघा मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, बेसन अंदाजेच घेतलेलं आहे बरं का, एक वाटीभर असेल. आता याच्यामध्ये थोडासा ना सोडा टाकायचा आहे, थोडा टाकायचा आहे, जास्त नाही ना तर तेल पितं. बघा मी चिमटभरच घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडासा ओवा टाकायचा आहे. हे बघा एक चमच्याभर असेल. आता हे सगळं ना पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करायचं आहे बरं का. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही. मी पीठ अंदाजेच घेतलेलं आहे बरं का, अंदाजे टाकून पाणी ना पीठ थोडं थोडं पाणी टाकायचं आहे बरं का, नाहीतर गाठी होते ते, त्यामुळे थोडं थोडं टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तर घट बी नाही करायचं आणि जास्त पातळ नाही करायचं. पातळ काय होतं माहितीये का, ते वड्यात तेल बसतं. मिडियमच करायचं, जास्त घट बी नाही आणि जास्त पातळ बी नाही, आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का चांगलं. एक पाच मिनिटं तर सगळ्या गाठी यातल्या फोडायच्या, जाळीदार होते. हे बघा असं करायचं, जास्त पातळ बी नाही. वड्याची भाजी थंड झालेली आहे. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल असं का गोल तरी चालेल. मी आता चपटे थोडे करणार आहे बरं का. थोडंसं दाबून घ्यायचे, असे थोडे चपटे करून घेणार आहे. आता हे सगळे असेच करून घेणार आहे बघा. हे बघा आता हे पिठामध्ये ना मी हे तयार केलेले गोळे टाकून घेणार आहे. तुम्ही हाताने पण सोडू शकताय. हे बघा आधीच मी तेल तापत ठेवलं होतं.
आणि पीठ ना पातळ नाही करायचं बरं का, ना पातळ केलं नाही पीठ मग त्यात तेल बसतंय, मग ते खाऊ वाटत नाही, त्यामुळं थोडंसं घटच असू दे पीठ. हे बघा लाल होत आले ते, आज पलटून घ्यायचंय बरं का. हे बघा असं चांगलं खरपूस लाल होईपर्यंत भाजायचं, लाल तळून घ्यायचे ते. वडे असे चांगले लाल होईपर्यंत मी तळून घेतलेले ते, मस्त असे लाल तळून झालेले ते. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते बरं का. चांगले नितळून घ्यायचंय तेला. हे बघा ह्याच्यात मी दोन वडे असे टाकून घेणार आहे आणि ह्याच्यात ना कट टाकून घेणार आहे बघा, मगाशी केलेला मटकीचा कट. या मग कटवाडा खायला. हे बघा मस्त असा कटवाडा तयार आहे, या मग खायला. तुम्ही हे पावासोबत पण खाऊ शकता. मस्त असा झालेला आहे झणझणीत खमंग. अशा प्रकारे कटवडा तयार आहे. तर या मग खायला. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट मध्ये जरूर सांगा.